आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? जरांगे दादा तुम आगे. मराठा लाख मराठा. आज जी मराठ्यांच्या मुलांवर जी अवस्था आलेली आहे, त्याला सरकार जबाबदार आहे. आजचं हे उपोषण हे आमचं शेवटचं उपोषण असणार आहे. जरांगे दादांनी दिलेल्या इशाऱ्याचा त्यांनी वेळीच काळजी घ्यावी, नाही तर ह्याचे परिणाम पुढच्या मतदानसभेत दिसल्याशिवाय राहणार नाही. त्यांची अवस्था पाहता सर्वांच्या डोळ्यात पाणी येण्यासारखे आहे. त्याच्यामुळे सरकारला लवकरात लवकर जाग आली तर बरे, नाही तर त्याचे परिणाम खूप वाईट होणार आहे, ह्याची त्यांनी नोंद घ्यावी. जय हिंद.
ज्या देशाच्या राष्ट्रगीतात उल्लेख करावा लागला तो म्हणजे मराठा. आज आम्ही लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे, कारण की 350 वर्षानंतर आज आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे, कारण की आम्हाला आज आरक्षणाची गरज आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. पोटात अन्नाचा थेंब नाही आणि पोटात अन्नाचा घास नाही आणि पाण्याचा थेंबही नाही. प्रत्येक त्यांच्या अश्रूची किंमत ही येत्या निवडणुकीला विधानसभेच्या प्रत्येक नेत्याला ही किंमत मोजावी लागेल. लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित करावा, ही माझी सरकारला कळकळीची विनंती आहे.
नाही पाहिजे टाळ्या. अर्धा मिनिट. कारण त्यांचा सन्मान झाला पाहिजे. एका फोनवर आलेल्या महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनीची ताकद त्यांनी दाखवली. अर्धा मिनिट टाळ्या वाजवतो.
एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. रक्ता रक्तात भिनलंय काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?